येस news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. पुरामुळे सोलापूर पुणे महामार्ग बंद होण्याच्या मार्गावर.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सीना नदीच्या पात्रातून पन्नास हजार क्युसेक वेगानं पाणी वाहून नेण्याची क्षमता आहे. मात्र या नदीपात्रात आज दिवसभर दोन लाख बारा हजार क्युसेक एवढ्या प्रचंड वेगानं पाणी वाहू लागल्यामुळे सोलापूर पुणे महामार्गावरील लांबोटी ब्रिज वाहतुकीसाठी बंद होण्याची शक्यता आहे. आज दुपारी अडीच वाजल्यापासून लांबोटी पुलावरून एकेरी वाहतूक करण्यात आली. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी या ठिकाणी पाहणी करून पोलिसांना तसंच महामार्ग विभागाला विविध सूचना दिल्या.
इथं आम्ही एकेरी वाहतूक सुरू केलेली आहे. अ, सगळ्या नागरिकांना आवाहन आहे की ट्रॅफिक रूल्स, पोलिसांच्या सूचना ते तिथे दिलेले ते फॉलो करा.
मोहोळ, माढा, उत्तर Solapur, दक्षिण Solapur या तालुक्यातील सीना नदी काठ पाण्यानं पूर्णपणे व्यापला असून हजारो लोकांची घरं पाण्याखाली गेली आहेत. अनेक ठिकाणी एनडीआरएफच्या टीमकडून मदत कार्य सुरू आहे. अनेक गावांना जोडणारे रस्ते पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे Solapur जिल्ह्यातील अनेक गावांचा संपर्क तसंच दळणवळण बंद झालंय. Solapur सांगली या महामार्गावर सीना नदीवर तिऱ्हे इथं असलेल्या नवीन पुलावरून महापूर पाहण्यासाठी लोकांनी खूप मोठी गर्दी केली. इथला जुना दगडी पूल पाण्याखाली गेलाय, तर हत्तूर इथं देखील महामार्ग लगत पाणी आलं आहे. इथंही एकेरी वाहतूक करण्यात आलेली आहे. कित्येक वर्षांनंतर पहिल्यांदाच सीना नदीला भयानक पूर आल्यामुळे हजारो हेक्टर क्षेत्र आणि शेकडो लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. आर्मीच्या हेलिकॉप्टरनं माढा तालुक्यातील दारफळ इथं पुराच्या पाण्यात अडकलेल्या आठ नागरिकांना एअरलिफ्टिंगद्वारे काढलं बाहेर, तर आणखी जवळपास वीस नागरिक अडकलेले असून त्यांनाही सुखरूप बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी माढा तालुक्यातील पूरग्रस्त भागाची केली पाहणी. जिल्ह्यात अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेती पिकांचे, घरांचे तसंच सार्वजनिक मालमत्तांचे तात्काळ पंचनामे करून शासनास अहवाल सादर करण्याच्या प्रशासनास दिल्या सूचना. उत्तर Solapur तालुक्यातील शिवनी इथं पुरात अडकलेल्या अनेक लोकांना बचाव पथकानं सुरक्षित स्थळी हलवलं. Solapur जिल्ह्यातील उत्तर Solapur, दक्षिण Solapur, मोहोळ या सीना नदी परिसरात आपत्ती व्यवस्थापन विभागाचे रेस्क्यू सुरू. खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापुरातील मोहोळच्या पूरग्रस्त भागाची केली पाहणी आणि म्हणाल्या, सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा.
ओला दुष्काळ पूर्ण Maharashtra त मला असं वाटतं जाहीर करणं हे गरजेचं.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे सोलापूर. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic C D A S C O holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta, Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सर्व यंत्रणा युद्धपातळीवर सज्ज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटी मंजूर, नुकसानीच्या निकषांमध्ये शिथिलता. उत्तर सोलापूर तालुक्यातील डोणगाव आसबे वस्ती येथील वीस नागरिकांना बचाव पथकानं सुखरूप बाहेर काढलं. आमदार तानाजी सावंतांचा बंगला पुराच्या विळख्यात, फॉर्च्युनर गाड्या, ट्रॅक्टर बुडाले, घरातील सदस्यांची बोटीनं सुटका. सीना नदीच्या पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर माढा तालुक्यात एनडीआरएफ आणि लष्कर पथकांची नियुक्ती, सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. आज सायंकाळी पाचच्या आकडेवारीनुसार सीना नदी पात्रात दोन लाख बारा हजार क्युसेक इतका पाण्याचा आहे प्रवाह, नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
आज सायंकाळी सहाच्या आकडेवारीनुसार उजनी धरणात आहे एकशे सहा टक्के पाणी. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात चाळीस हजार क्युसेक वेगानं पाणी सोडलं. अक्कलकोट तालुक्यात मुसळधार पाऊस, रस्ते गेले वाहून, जीवन झालं विस्कळीत.
Solapur Vijaypur राष्ट्रीय महामार्गावरील सोलापूरकडे येणारा एक मार्ग वाहतुकीसाठी करण्यात आला बंद. माजी आमदार दिलीप माने यांचं सीना नदीकाठच्या नागरिकांना इंजिनिअरिंग कॉलेजवर येऊन राहण्याचं आवाहन. मोहोळ तालुक्यातील आष्टे गावातील शेतकऱ्यांचे चार शेळी दोन गाय महापुरात गेल्या वाहून.
V R Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to fifty to seventy percent off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, सोलापूर. फोन पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
राज्य सरकार कर्जमाफीच्या मुद्द्यावर गंभीर, एकनाथ शिंदे यांचा पुनरुच्चार. एकाही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नसल्याची ग्वाही. जाहिरातीवर पैसा उधळण्यापेक्षा शेतकऱ्यांना मदत करा, उद्धव ठाकरे यांचा देवेंद्र फडणवीसांना टोला. केंद्राकडे दहा हजार कोटींची मागणी. पीक नाही तर जमिनीचंही नुकसान भरून काढा, शरद पवारांचं राज्य सरकारला आवाहन. नैसर्गिक आपत्ती म्हणून मदत देण्याचा सल्ला. हिंदू नाही तर बळीराजा खतरे में है, पंचनामे न करता सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा, आमदार रोहित पवारांची मागणी.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.